आज आपण इथे karanjya बनवून घेणार आहोत, ज्या nag Panchami ला स्पेशली केल्या जातात. भरण्याची एकदम सोपी पद्धत, बिलकुल फुटणार नाही तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा, आणि जे पहिल्यांदा जरी भरत असतील ना त्याला सुद्धा जमेल. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ओम साईराम सर्वांना. इथे करंज्यामध्ये भरण्यासाठी सारण जे बनवून घेणार आहोत आपण, त्यासाठी मी अर्धा ग्लास कणिक घेतलेली आहे आणि मूठभर रवा म्हणू शकतो, तर तो बारीक रवा घेतलेला आहे. बारीक नसेल तर जाडसुद्धा घेऊ शकता, फक्त त्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्या. आता हे झालं मिश्रण. आता थोडंसं जे आहे ना खोबरा किस घेऊ, तर 3 ते 4 चमचे इथे खोबरा किस घेतलेला आहे. त्याला चांगलं थोडंसं मीडियम किंवा लो फ्लेमवर 15 ते 20 सेकंद चांगलं भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ते तूप वगैरे बिलकुल टाकायची गरज नाही. असंच थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. बिलकुल कलरसुद्धा चेंज होणं काही गरजेचं नाही आहे. फक्त 15 ते 20 सेकंद किंवा अर्धा मिनिट वगैरे तुम्ही इथे भाजू शकता आणि मग काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये थोडंसं जे आहे ना तूप टाकायचं, थोडंसं म्हणजे 4 चमचे वगैरे. तर इथे मी 3 ते 4 चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जी अर्धा ग्लास कणिक घेतली होती ती टाकली आणि लो फ्लेमवर सगळं हे भाजून घ्यायचं. तर थोडा वेळ लागू शकतो, पण हे जे कणिक आहे ना चांगली भाजल्या गेली पाहिजे. थोडं तूप पुन्हा कमी वाटत होतं म्हणून मी पुन्हा 1 चम्मच इथे तूप वाढवलेलं आहे. तर बघू शकता मस्त अशी कणिक भाजून घ्यायची. तर थोडा वेळ लागू शकतो, पण थोडासा हलकासा कलर चेंज झाला ना की म्हणजे भाजल्या गेली असं समजायचं. फक्त हे लो फ्लेमवर भाजा, म्हणजे मीडियम फ्लेमवर भाजला आणि कलर चेंज झाला असं नाही, त्याच्यामधला कच्चेपणा निघून गेला पाहिजे थोडाफार. तर ही एका वाट्यामध्ये काढून घेऊ आणि आता त्याच कढईमध्ये 1 ते 2 चमचे इथे तूप टाकून घ्यायचं आणि जो रवा घेतलेला होता आपण मूठभर म्हणू शकतो किंवा 3/4 वाटी भर रवा आहे हा, त्यालासुद्धा लो फ्लेमवरती चांगलं असं भाजून घ्यायचं. 3 ते 4 मिनटं लागू शकतात हार्डली. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे आणि तर हा रवासुद्धा भाजून झालेला आहे. आणि आता याला जे कणिक भाजून घेतली होती त्यामध्येच काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे आपण खोबरा किस भाजून घेतला होता तो टाकून घ्यायचा, सगळं एकत्र करायचं आणि यामध्ये आता आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही 3/4 वाटी साखर घेतली तरी चालेल. तर इथे जायफळ टाकलं आणि विलायची टाकलेली आहे 3 ते 4. मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे.
बघू शकता मस्तपैकी अशी पूड झालेली आहे. तर मी इथे एक वाटीभर घेतलेलं आहे, 1 बाऊल साखर. तर तुम्ही इथे 3/4 बाऊल साखर घेऊ शकता. याच्यामधली मी थोडी टाकली, थोडी म्हणजे पहिले टेस्ट केलं, थोडी टाकलेली आहे आणि नंतर मिक्स केलं आणि टेस्ट केलं, जास्त गोड नव्हतं, मग पुन्हा थोडीशी टाकली आणि बाकीची जी आहे ना ती राहू दिली. तुम्ही राहिली साखर वगैरे, पिठी साखर राहिली तर चहामध्ये इथे वापरू शकता. आता मी राहू देणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक वाटी साखर न घेता 3/4 वाटी साखर घेऊ शकता. आता सारण रेडी आहे. इकडे आपला आता पाती बनवण्यासाठी इथे मैदा घेतलेला आहे 1.5 वाटी आणि 2 ते 3 चमचे रवा आणि थोडंसं मीठ टाकलेलं होतं आधी. 3 ते 4 चमचे रवा असेल अंदाजे घेतलेला आहे. आणि कच्चं तेल टाकायचं आहे, जे आपल्याकडे जे असतं नॉर्मली ते तेल टाकायचं आहे, एखादी 1 ते 1.5 चम्मच. आणि चांगला आता पहिल्यांदा मिक्स करायचा. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा गोळा मळून घ्यायचा. एकदम घट्टसर गोळा मळण्याची गरज नाही, कारण की याच्यामध्ये रवा आहे, त्यामुळे तो रवा जो आहे ना फुगतो थोड्या वेळाने. तर एकदम सैल पण नाही, एकदम घट्ट पण नाही, नॉर्मली असं भिजवू शकता. आता याला कपड्यांनी चांगलं झाकून ठेवून द्यायचं 5 ते 10 मिनटं तरी साधारण. 5 ते 10 मिनटानंतर बघू शकता मस्त जे आहे ना रेडी आहे. तर आधी उंडा मळून घेतला ना की सारण मग रेडी झालं की तोपर्यंत हा उंडा मळते. तर उंडा तुम्ही आधी मळून घ्या, नंतर सारण बनवायला घ्या, म्हणजे 5 ते 10 मिनटं थांबायची गरज पडणार नाही. आता छोटासा एक गोळा घेतला, त्याची पाती लाटून घ्यायची आणि ज्या करंज्याचा साचा असेल तुमच्याकडे जो असेल तो घ्यायचा आणि त्याच्यावर थोडंसं डस्टिंग करायचं मैद्याचं आणि असं ठोकून घ्यायचं, म्हणजे चिपकणार नाही जो करंजी बनवू आपण ती. आता ही जी राऊंडवाली लेअर राहते त्या साईडनी अशा प्रकारे ठेवायचं, म्हणजे दुसरी साईड अशी फोल्ड करता आली पाहिजे, त्या साईडला दाबता आलं पाहिजे आपल्याला. आता असं पाती ठेवायची आणि मध्ये जे आहे ना हाताने बोटाने थोडंसं असं खोल करून घ्यायचं आणि जे सारण रेडी करून घेतलेलं आहे ते असं चांगलं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. खाली चांगलं दाबायचं, वरून जे आहे सगळं प्लेन ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे करंजी व्यवस्थित भरल्या गेली पाहिजे. वरून जर एकदम आपण डच्चं भरलं ना तर मग काय होते की करंजी तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. आणि थोडंसं जे आहे ना हे काठाकाठानं जे आहे राऊंड काठाला तिथे थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे चिपकल्या जाईल. आता इथे बघू शकता मी असं मस्त प्रेस करून घेतलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला.
आणि छान असं दाबून घेतलं की मग असं अंगठ्याच्या मदतीने थोडंसं जे एक्सेस जे मैद्याचं लेअर होती ती काढून घ्यायची आणि असं नखाने जे आहे ना लेअर थोडीशी अशी अलगद अशी उकलून घ्यायची आणि असं ठोकून घ्यायचं हळूवार हाताने. आणि बघू शकता karanji एकदम रेडी आहे, पटकन निघते, बिलकुल चिपकत नाही, इझिली तयार होते. पहिल्यांदा जरी करत असाल तरी याच पद्धतीने करा. अशा प्रकारे मी सगळ्या karanjya तयार करून घेते. karanjya थोडे एक केली की झाकून ठेवायची, दुसरी ठेवायची, पुन्हा झाकून ठेवायचं, कारण की जर उघड्या ठेवल्या तर बाहेरची याची पाती जी आहे ना कडक येते आणि मग चिरे पडतात आणि मग तेलामध्ये फुटण्याची शक्यता राहते. त्याच्यामुळे karanji भरली की त्याला कपड्याच्या खाली चांगलं झाकून ठेवून द्या. आता इथे तेल गरम करायचं, एकदम जास्त गरम करण्याची गरज नाही, जसं आपण भाजीला गरम करत असतो त्यानुसारच गरम करा. आणि अशा प्रकारे लो टू मीडियम फ्लेमवर चांगलं असं तळून घ्या. तर पापडी छान तळल्या गेली पाहिजे, एकदम पांढरी वगैरे राहू देण्याची काही गरज नाही, पण जी बाहेरची लेअर आहे त्याची चांगली तळल्या गेली पाहिजे. तर लो फ्लेमवरती अर्धा एक मिनिट लागू शकतो. आता बघू शकता काढून घेतलेलं आहे मी पटकन. अशा प्रकारे सगळ्या karanjya तळून घ्यायच्या. बघू शकता दुसरा सुद्धा पुन्हा दोन टाकलेले आहे. आता त्यासुद्धा तळून घ्यायच्या अशा प्रकारे. सगळ्या karanjya तयार करून झालेल्या आहेत. आता याला सजवून घेऊ थोडंसं. तर प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मी असेच रेसिपीचे व्हिडिओ इथे टाकत राहते. तर खूप छान असा तुमचा आशीर्वाद द्या या व्हिडिओला आणि सपोर्ट करा. तर कसा वाटली रेसिपी किंवा कशा वाटल्या karanjya तुम्ही इथे मला कमेंट करून सांगू शकता. तर अशाच प्रकारे तुम्ही हे व्हिडिओ बघत राहा. तर हे nag Panchami la स्पेशली आमच्याकडे केल्या जातात, तर तुम्ही पण असेच करता का मला इथे कमेंट करून सांगा. आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.